तेव्हा सरकार या सगळ्याबाबत सकारात्मक असल्याचं उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी सांगितलेलं आहे. यासोबतच या घडीची एक अतिशय महत्त्वाची अपडेट, manoj jarange यांच्या आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ मिळालेली आहे. अटी शर्तींचा आंदोलनाला आणखी एक दिवसाची परवानगी मुंबई पोलिसांनी दिलेली आहे. azad maidan मध्ये आता जर तुम्हाला आंदोलन करायचं असेल तर त्या त्या दिवसाची परवानगी घ्यावी लागणार आहे. असे काही अटी आणि शर्थी या आता कोर्टाकडूनच घालण्यात आलेल्या होत्या आणि त्यानंतर आता आजच्या दिवसाची मुदत संपल्यानंतर आता जरांगे नक्की पुढे काय करणार असा प्रश्न असतानाच आता manoj jarange यांच्या आंदोलनाला एक दिवसाची मुदतवाढ ही मुंबई पोलिसांनी दिलेली आहे. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट. दरम्यान मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी याबाबत नक्की काय म्हटलं आपण पाहूया.
आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगितलं की लोकशाही पद्धतीनं एखादं आंदोलन जर चालत असेल तर त्या आंदोलनाला कुठलीच मनाई करण्याचं कारण नाही आहे. लोकशाहीमध्ये चर्चेतनं प्रश्न सोडवायचे असतात, आंदोलन त्याचा एक मार्ग असतो. त्यामुळे अशा प्रकारच्या आंदोलनाला जे काही सहकार्य पाहिजे ते सरकारच्या वतीनं आम्ही करतो आहोत. कुठेही लोकांना त्रास होईल असं वागणं हे योग्य होणार नाही. त्यामुळे माझं आव्हान आहे की लोकांना त्रास होईल असं कोणी वागू नये.
गोळ्या घाला किंवा तुरुंगात टाका, आरक्षण घेतल्याशिवाय जाणार नाही असं manoj jarange यांनी म्हटलंय.
मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गुलाल टाकल्याशिवाय इथून हलायचं सुद्धा नाही. पण मराठ्यांची मान खाली होईल असं एकही पाऊल मराठ्याच्या पोराने उचलायचं नाही.
मुख्यमंत्री साहेब, आणखीन तुमच्या हातातून संधी गेलेली नाही. मराठ्यांचं मन जिंकायला तुम्हाला संधी आहे. मराठ्याच्या नाराजीची लाट तुमच्या अंगावर घेऊ नका. मला आणि माझ्या समाजाला फक्त आरक्षण पाहिजे.
हैदराबादचं गॅझेटियर लागू करून त्याची अंमलबजावणी करा. सातारा संस्थांचं गॅझेटियर सुद्धा लागू करून त्याची अंमलबजावणी सुद्धा आम्हाला तात्काळ पाहिजे. ज्या केसेस पासून बलिदान गेलेल्या कुटुंबाच्या मागण्या आहेत, या सगळ्या मागण्याची अंमलबजावणी होईपर्यंत मी मुंबई सोडणार नाही ही मराठ्यांना शब्द देतो. आताही मला सरकारनं गोळ्या जरी घातल्या तरी मी बलिदान द्यायला तयार आहे, पण मागं हटायला तयार नाही, हे शब्द आहे माझा तुम्हाला.